इडली आणि डोशाबरोबर खाल्लं जाणारं सांबार आणि नारळाची हिरवीगार चटणी कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत. तर सांबार तुम्ही बघत असाल एकदम मस्त असं परफेक्ट कन्सिस्टन्सी याला आलेली आहे आणि अगदी कमी साहित्यात घरच्या घरी टेस्टी असं सांबार तयार होतं. त्याचबरोबर चटणीही एकदम अप्रतिम बनते. तर या दोन चविष्ट पदार्थांची रेसिपी आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि शेवटपर्यंत जरूर बघा. सांबार बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात आधी चिंच गुळाचं पाणी बनवत आहे. तर इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि थोडा गूळ घेतलेला आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये आता पाणी घालून हे मिश्रण आपल्याला उकळून घ्यायचं आहे, कारण आपण इथं झटपट बनवत आहोत सांबार. तर इथे गूळ जो आहे तो व्यवस्थित मी फोडून घेतलेला आहे आणि आता याला एक छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे, ज्यामुळे पटकन आपण हे जे चिंच आणि गूळ आहे ते पटकन एक विरघळतं आणि आणि त्याची दाटसर अशी पेस्ट तयार होते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे आपण बाजूला ठेवूयात. तर इथे मी आता डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ आहे. अर्धा वाटी डाळ मी इथं व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला मौसूद अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी जिरं मोहरी टाकून घेत आहे. जिरं मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा उभा चिरलेला होता, तो कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा आता पूर्ण व्यवस्थित सुटा केलेला आहे. या मिरच्या थोड्याशा तळून घेऊन त्या आपल्याला बाजूला करायच्या आहेत, नाहीतर मग त्या करपण्याची शक्यता असते. या मिरच्या आपण नंतर याच्यामध्ये पुन्हा टाकणार आहोत. तर कांदा इथे व्यवस्थित आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजण्यासाठी मीठ टाकलं तरीही चालेल, ज्यामुळे कांदा हा लवकर शिजतो. तर इथे आता कांदा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि हे सगळे पदार्थ मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता या ज्या मिरच्या आपण बाजूला केलेल्या होत्या त्या मिरच्या पुन्हा टाकायच्या आहेत आणि जी आपण डाळ बारीक करून घेतलेली होती ती सगळी डाळ आता याच्यामध्ये मी टाकत आहे. तर बऱ्याचदा सांबार करताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या वापरल्या जातात, परंतु आमच्या घरी हे असं प्लेन सांबार आवडतं, त्यामुळे मी इथे कोणत्याही भाज्या टाकलेल्या नाही आहेत. परंतु तुम्हाला जर भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही इथे वांगी, भोपळा आणि शेवगा टाकू शकता.
आणि याच्यामध्ये आता मी पाणी टाकलेलं आहे. जेवढं तुम्हाला पातळ हवं असेल सांबार त्या प्रकारे याच्यामध्ये इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जी चिंचगुळाची पेस्ट केलेली होती, जे पाणी केलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि आता इथे दोन चमचे आपल्याला सांबार मसाला टाकायचा आहे. तर गच्च चमचा भरून इथे दोन चमचे आपल्याला सांबार टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला व्यवस्थित हे सांबार शिजवून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅसवर मी हे सांबार शिजवून घेत आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची आहे. तर इतकं झटपट आणि साधी सिंपल रेसिपी आहे सांबारची. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंचगूळ जे आहे ते याच्यामध्ये टाकावं लागतं, त्यामुळेच त्याला छान अशी टेस्ट येते. आणि सांबार आहे तर सांबार मसालाही आलाच त्याच्यामध्ये. तर आता हे सांबार मी दहा ते पंधरा मिनिटांनी बंद केलेलं आहे आणि ते आपलं तयार झालेलं आहे. तर आता त्यानंतर आपण इथे चटणी करायला घ्यायची आहे. तर मी इथं पूर्ण एक नारळ घेतलेला आहे, त्याचं खोबरं काढून घेतलेलं आहे. तर हे सगळं खोबरं मी याच्यामध्ये बारीक करून घेतलेले काप आहेत. त्याचबरोबर एक मी लाल मिरची टाकलेली आहे, एक मोठा लसूण पाकळी टाकलेली आहे, अर्धा इंच आलं टाकलेलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे मस्त असा हिरवागार रंग येतो चटणीला. आणि डाळवं जे असेल आपल्याकडे ते डाळं याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर मीठही टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी थोडीशी साखर टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे आणि आता या सगळ्याची आपल्याला फाईन अशी पेस्ट करायची आहे पाणी घालून. तर इथे मी आता पेस्ट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी हिरवीगार चटणी इथे आपली बनून तयार झालेली आहे. ही चटणी मी आता एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर याच्यामध्ये आता ही चटणी थोडीशी आपल्याला दाटसर दिसत आहे. तर जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी आवडते त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी थोडंसं भांड्यामध्ये पाणी घेऊन ते पाणीही याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे चटणीला. तर इथे दोन चमचा मी तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचे आहेत. यानंतर इथे मी दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या इथे तोडून मी टाकलेल्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे आणि चमच्याने व्यवस्थित आपल्याला फोडणी हलवून घ्यायची आहे. आणि आता ही फोडणी मी या चटणीवर टाकत आहे.
तर मस्तपैकी अशा चुरचुरीत आवाज आला की समजायचं फोडणी ही आपली व्यवस्थित बसलेली आहे. आता ही फोडणी मी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे आणि तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता, इथं मस्त अशी चटणी इथं रेडी झालेली आहे. तर खाण्यासाठी आता सांबार आणि चटणी आपलं तयार झालेलं आहे. तर कोणतीही इडली आणि डोसा असो याच्यावर किंवा उत्ताप्पा तुम्ही ही हे सांबार आणि ही चटणी बनवू शकता. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पटकन बनवून होतो आणि त्यामुळेच मी याचा एक वेगळा व्हिडिओ हा केलेला होता, कारण इडली सांबार आणि चटणी असा एकत्र व्हिडिओ बनवताना त्याची व्यवस्थित अशी माहिती देताना थोडासा व्हिडिओही जास्त मोठा होण्याची शक्यता असते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे सांबार आणि चटणीची. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघतच असाल, व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे चटणीला आणि सांबारला. त्याचबरोबर सांबार एकदम लाल भडक आणि चटणी हिरवीगार तयार झालेली आहे. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.